कोपरगाव शहरातील कोर्टाच्या पाठीमागे असलेल्या हरिजन कॉलनी येथे घरफोडी झाली असून येथील राहणाऱ्या सौ मालती रुपेश हाडा यांच्या घराची गुरुवारी पंचवीस जुलै रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने पाठीमागच्या साईडने असलेल्या दरवाजाची कडी तोडून चोरट्याने किचनखाली ठेवलेल्या पेटीतून सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम एकूण नऊ लाख सत्तर हजार रुपये लंपास केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत मालती हाडा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास बी एस कोरेकर हे करत आहे. शहरातील वाढलेल्या चोऱ्यांच्या घटना, घरफोड्या यांचे प्रमाण वाढत असून याबाबत शहर पोलिसांनी रात्रीच्या वेळीची गस्त वाढवावी अशी नागरिकांमधून मागणी होत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.